पंजाबमधून धक्कादायक घटना समोर आली आहे. पंजाबच्या सन्नौरमध्ये बलात्कार प्रकरणात ताब्यात असलेला आम आदमी पक्षाचा आमदार पोलिसांवर गोळ्या झाडून फरार झाला आहे. आमदार फरार झाल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. हरमीत सिंह ढिल्लो असे आमदाराचे नाव आहे. पंजाब पोलिसांच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आम आदमी पक्षाचा आमदार हरमीत सिंह ढिल्लो आणि त्याच्या साथीदारांनी पोलिसांवर गोळ्या झाडल्या. त्यानंतर एका पोलीस कर्मचाऱ्याच्या अंगावर ही गाडी घातली. त्यानंतर आमदार हरमीत हा साथीदाराच्या साथीने फरार झाल्याने पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आमदार हरमीत यांनी पोलीस कर्मचाऱ्यांच्या अंगावर गाडी चढवून फरार झाले आहेत. आमदार आणि त्यांचे साथीदार दोन वाहने घेऊन निघाले होते. पोलिसांना एका कारमधील त्यांच्या साथीदारांना पकडण्यात यश आलं, तर आमदार दुसऱ्या कारने फरार झाला. पोलिसांच्या पथकाने त्यांचा तातडीने पाठलाग सुरू केला आहे. या थरारक घटनेनंतर आमदार हरमीत सिंह यांचे वकील सिमरनजीत सिंह सग्गू यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. वकील सिमरनजीत सिंह यांनी सांगितलं की हरमीत सिंह यांच्या विरोधात पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला होता. हायकोर्टात हे प्रकरण प्रलंबित होतं. हे प्रकरण हायकोर्टाने निकाली काढून बड्या पोलीस अधिकाऱ्यांना चौकशीसाठी नेमलं होतं. मात्र 2 दिवसात या प्रकरणात ट्विस्ट निर्माण झाला. या FIR मध्ये आणखी बलात्कार आणि कलम 420 अंतर्गत गुन्हे नोंदवण्यात आले. पीडित व्यक्तीने आधी पोलिसांकडे लेखी तक्रार अर्ज दिला. त्यानंतर हायकोर्टात रिट याचिका दाखल केली. पुढे या प्रकरणाचा संपूर्ण अहवाल कोर्टात सादर करण्यात आला. या तक्रारीत पीडित व्यक्तीने आमदार हरमीत सिंह यांच्यासोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये असल्याचे कबूल केले आहे, असे त्यांनी सांगितलं. या संपूर्ण प्रकरणानंतर वकील सिमरनजीत सिंह यांनी यंत्रणेच्या कार्यशैलीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे.